घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. गरीब विद्यार्थ्यांसाठी उघडण्यात आलेल्या बाळासाहेब ठाकरे अध्ययन कक्ष तसंच धर्मवीर आनंद दिघे सरकारी नोकर भरती प्रशिक्षण केंद्राचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. मुंबई शहरातील नालेसफाईची कामं ही 7 जूनपर्यंत पूर्ण करण्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निर्देश. राष्ट्रीय नमुना सर्वेक्षणाला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नागपूर येथे बाईक रॅलीचं आयोजन. जालन्यात ट्रॅव्हल्स आणि टेम्पोचा भीषण अपघात, घटनेत दोघांचा मृत्यू, 6 ते 7 जण गंभीर जखमी. अंबड तालुक्यातील सुखापुरी फाट्याजवळ घडली घटना. वीज केबल तुटल्यानं चंद्रपूर MIDCतील वीज पुरवठा खंडित, 2 दिवस उत्पादन होतं ठप्प, उद्योगांना कोट्यावधीचा फटका. आणि महाराष्ट्रात निवडणूक काळात मोठ्या प्रमाणावर बनावट जन्म प्रमाणपत्र देण्यात आल्याचा किरीट सोमय्या यांचा आरोप. वळूया सविस्तर वृत्ताकडे.